नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत इंग्लिश vocabularyचा पार्ट 10. मित्रांनो, सर्व काही vocabulary तुम्हाला MPS असेल, SSC असेल, TCS अंतर्गत होणाऱ्या इतर परीक्षा असतील, या परीक्षेमध्ये तुम्हाला उपयोगी होणार आहेत. चला तर मित्रांनो, आजच्या सेशनला सुरुवात करूया. आजचा पहिला वर्ड आपल्याकडे बघा ट्रिमेंडस. आता ट्रिमेंडसचा अर्थ काय होतो बरं? तर ट्रिमेंडसचा अर्थ होतो बघा ह्यूज. म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट प्रचंड मोठी प्रमाणामध्ये असणं त्याला तुम्ही ट्रिमेंडस असं म्हणू शकता. बघा, huge, a tremendous number of people, very great in amount or level. बघा ह्यूज, ह्यूज म्हणजे काय, प्रचंड मोठं. A tremendous number of people, बघा a tremendous number of people म्हणजे लोकांचा खूप मोठा समूह. Okay, very great in amount or level म्हणजेच बघा अमाऊंट म्हणजे संख्याच्या स्वरूपामध्ये लोकांचा खूप सारा जमाव असणं त्याला तुम्ही ट्रिमेंडस म्हणू शकता, किंवा एखाद्या गोष्टीची लेवल, पातळी खूप मोठी, त्याला तुम्ही ट्रिमेंडस म्हणू शकता. बघा प्रचंड फार मोठ्या प्रमाणावर असलेला त्याला ट्रिमेंडस म्हणायचं. एक्झाम्पल बघा, they were making a tremendous amount of noise last night. बघा, they were making tremendous amounts of noise. बघा आता tremendous amount of noise. आता हे लोकांनी बघा, हे लोक बघा तुम्ही पार्टी वगैरे सेलिब्रेट करत आहेत काहीतरी, मग त्या पार्टीमध्ये त्यांनी काय केलाय तर tremendous amount of noise last night. Noise म्हणजे गोंगाट, तर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी गोंगाट केलाय म्हणजेच काय, ट्रिमेंडस व्हॉइस केलाय म्हणजेच काय, जोराचा आवाज केलेला आहे. ओके, पार्टीला लक्षात ठेवा, लोकांचा समूह ट्रिमेंडस क्राऊड आहे, लोकांची खूप मोठी गर्दी आहे, ट्रिमेंडस नॉईस पोल्युशन आहे, लोकांचा खूप मोठा आवाज आहे. ओके, पुढे बघा अपॉलिंग. अपॉलिंगचा अर्थ काय होतो बघा, appalling, so bad or unpleasant that it shocks you, very bad in a way that causes fear, shock or disgust. बघा अपॉलिंग रूट वर्ड येतो याच्यामध्ये अपॉल. अपॉलचा अर्थ होतो सो बॅड, अत्यंत वाईट. अनप्लिझंट म्हणजेच काय तर आनंददायी नसलेला. That it shocks you, आनंददायी नसलेला किंवा अशी वाईट घटना जी की तुम्हाला शॉक देते म्हणजेच काय, धक्कादायक आहे. Very bad in a way that causes fear, इतकी वाईट की त्यामुळे तुमच्या मनामध्ये फिअर, फिअर म्हणजे भीती निर्माण होते, शॉक धक्का निर्माण होतोय, त्याचा तुम्हाला डिस्गस्ट वाटतोय म्हणजेच तिरस्कार वाटतोय किंवा किळसवाण आहे, त्याला अपॉलिंग असं म्हणू शकता. मग मराठीमध्ये त्याचा अर्थ होतो धक्कादायक, थक्क करणारा. काय होतं अपॉलिंगचा? धक्कादायक किंवा थक्क करणारा. एक्झाम्पल बघा, the country is notorious for its appalling prison condition. बघा the country is notorious, बघा कंट्री देश, नोटोरियस, नोटोरियसचा अर्थ होतो कुख्यात, म्हणजे वाईट परिस्थितीशी संबंधित असलेला नोटोरियसचा अर्थ होतो कुख्यात, वाईट परिस्थिती किंवा गुंड प्रवृत्तीचा असला. The country is notorious, country notorious आहे, कुख्यात आहे, म्हणजे वाईट नावाने ख्याती पसरलेली आहे, प्रसिद्धी पसरलेली आहे. कशामुळे बघा, For its appalling prison condition, prison तुरुंग, कंडिशन परिस्थिती. चित्रामध्ये पाहू शकता ॲडॉल्फ हिटलर आहेत. ओके, ॲडॉल्फ हिटलर आहेत. तर तुम्हाला माहित आहे, तर यांच्या राज्यकारभाराच्या काळामध्ये असंख्य लोकांना त्यांनी तुरुंगामध्ये डांबलं होतं, त्यांना उपाशी ठेवलं होतं, त्यांना असंख्य असह्य अशा वेदना दिल्या होत्या. म्हणजेच काय, ॲपॉलिंग त्यांच्यासोबत प्रिझनमध्ये ट्रीटमेंट केली होती, धक्कादायक, वेदनादायक, त्यांना वाईट वाटेल अशा प्रकारचे. ओके, मग ॲपॉलिंग लक्षात ठेवा, धक्का देणार. कोणी धक्का दिलाय? तर ॲडॉल्फ हिटलर यांनी धक्का दिलेला आहे. पुढे बघा, कॅची. कॅचीचा अर्थ बघा, used about a tune or song, easy to remember. बघा, used about a tune or song, एखाद्या धूनबद्दल, एखाद्या गाण्याबद्दल कॅची हा शब्द वापरतात. ओके, बघा, इझी टू रिमेंबर, लक्षात राहण्यासाठी सोपं असं, त्याला कॅची म्हणायचं. बघा, मराठीमध्ये गाण्याची धून, गाण्याच्या संदर्भात वापर, सहज लक्षात राहणार, पकड घेणार, खटकेबाज. एखादं गाणं असतं बघा, ते कॅची करतो तुमच्या मनाला, लगेच तुमच्या मनामध्ये लक्षात राहतं, त्याला कॅची म्हणायचं. बघा, the songs were both catchy and original. Arijit Singh बघा, अरिजित सिंगचे जे गाणे असतात सहज तुमच्या मनामध्ये लक्षात राहणारे असतात, म्हणजे कॅची सॉंग्स आहेत. बघा, the songs कसे आहेत? कॅची आहेत. कॅची म्हणजे सहज लक्षात राहणारे. कुणाचे? अरिजित सिंगचे. आणि गाणे कसे आहेत? तर ओरिजिनल आहेत, त्याने स्वतःच्या आवाजामध्ये स्वतःचेच गाणे कंपोज केलेले आहेत, त्याला म्हणूया आपण कॅची. ओके, पुढचा बघा, to fish in a trouble water. Idiom आहे, बऱ्याच वेळा परीक्षेत विचारली. To fish in trouble water. बघा, try to take advantage of confused situation. बघा, try to take advantage of confuse situation. बघा, ऍडव्हान्टेज घेणं म्हणजे फायदा घेणं, कन्फ्युज्ड सिच्युएशन म्हणजे गोंधळलेल्या परिस्थितीचा फायदा घेणं, त्याला म्हणायचं to fish in a trouble water. म्हणजे गोंधळल्या परिस्थितीत एखाद्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करणे, म्हणजे अगोदरच एखादा व्यक्ती अडचणीमध्ये आहे आणि आणखीनच त्याला अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न करणं, त्याला म्हणायचं fish in a trouble water. आता ट्रबल वॉटर म्हणजेच काय, तर अडचणीचा असं म्हणूया. आणि मासा म्हणजेच काय, तर आपण म्हणूया एखादा मासा आहे तो अडचणीच्या परिस्थितीमध्ये अडकलेला आहे, त्याला म्हणूया to fish in a trouble water. Example बघा, छान कळेल. They love to fish in trouble water. आता हे लोक बघा, हे लोक एकमेकांशी भांडण करत आहेत, म्हणजेच काय, तर भांडण करत आहेत आणि यांच्यापैकी असा कुणीतरी दोन व्यक्ती असतात, या दोघांमध्येच भांडणं असतात, परंतु सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं लागतं. म्हणजेच काय, तर या गोंधळलेल्या परिस्थितीचा तिसराच कोणीतरी फायदा घेऊन जातो, त्याला म्हणायचं to fish in a trouble water. पुढे बघा, थरोफेअर, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. थरोफेअर याचा अर्थ बघा, a main road or street used by traffic in a city or town or a route between the two places. बघा, मेन रोड ऑर स्ट्रीट महत्वाचा मुख्य रस्ता, स्ट्रीट म्हणजे रस्ता, used by traffic, okay, in a city, town or route between two places, म्हणजे शहर किंवा शहरातील रहदारीद्वारे वापरलेला मुख्य रस्ता बघा, किंवा रस्ता किंवा दोन ठिकाणांमधला मार्ग.
बघा, शहर आहे म्हणजे शहराला एका रोडनी जायचंय, वेनी जायचंय आणि जो मधला मार्ग असतो, मुख्य रस्ता असतो, त्याला थरोफेअर असं म्हणायचं. चित्रामध्ये पाहू शकता, या मुख्य रस्त्याने सर्व वाहने धावत आहेत, वेगाने जात आहेत, त्याला तुम्ही थरोफेअर म्हणू शकता. Don't park your car on a busy thoroughfare. Example बघा, don't park your car on a busy thoroughfare. हा पूर्णपणे व्यस्त असलेला, लोकांची वाहनांची रहदारी असलेला रस्ता आहे, त्या रस्त्यामध्ये तुमची कार पार्क करू नका असं सेंटेन्स सांगतं. मग थरोफेअरला लक्षात ठेवा, लोकांच्या गाड्या वेगवान रस्त्याने, मधल्या रस्त्याने, मुख्य मार्गाने धावत आहेत, तो आहे थरोफेअर. ओके, पुढे बघा ट्रेल. ट्रेलचा अर्थ काय होतो? ट्रेलचा अर्थ होतो a track, sign or smell that is left behind and that you follow when you are hunting somebody, something. बघा, a track, sign or scent. बघा, ट्रॅक, ट्रॅक म्हणजे वे, वर्ग असं म्हणूया. साइन म्हणजे चिन्ह, स्मेल म्हणजेच वास. म्हणजे काहीतरी एखाद्याने जाताना, इथेच बघा, एखाद्याने जाताना सोडलेली किंवा मागे ठेवलेला खानाखुना. साइन म्हणजे काय? खानाखुना. ट्रेक म्हणजे खानाखुना. ओके, त्याने जात असताना त्या मागे सोडलेले आहेत, त्या मागे सोडलेले त्याचे ठसे किंवा एखाद्याची शिकार करताना तुम्ही ज्याच्या मागे मागे जाता ती वाट, ते चिन्ह किंवा तो वास किंवा माग. आता ट्रेल म्हणजेच काय? एखादा व्यक्ती शिकारीला जातोय आणि शिकारीला जात असताना तो लक्षात ठेवतो की जात असताना एक विशिष्ट प्रकारचं झाड आलेलं होतं, त्या झाडाला बरेच वेळा ते काय करतात, ॲरोनी त्याला चिन्ह करतात, म्हणजे ह्या मार्ग जायचा आहे आणि हाच मार्ग येण्याचा आहे. म्हणजे ट्रॅक करतात, साईन करतात किंवा बऱ्याच वेळेला स्मेल सुद्धा लक्षात ठेवतात. झाडाच्या विशिष्ट फुलांचा वास असतो, त्याला तुम्ही ट्रेल म्हणू शकता. बघा आता, he left a trail of muddy footprints behind him. बघा, he left trail of muddy footprint. Muddy म्हणजेच काय तर चिखल, फुटप्रिंट पायाचे ठसे, बिहाइंड हिम. आता बघा, हा व्यक्ती कुठेतरी तो प्रवासाला निघालेला आहे आणि प्रवासाला निघत असताना त्याने काय केलं, त्याच्या हे पायाचे ठसे त्याने त्याच्या मार्गामध्ये निर्माण केले. म्हणजे त्याला कळालं की मी घरापासून या ठिकाणी निघालो आणि परत येताना सुद्धा मला याच पायांच्या ठशांचा वापर करून माझ्या घराकडे वापस यायचंय. म्हणजेच त्याने काय सोडलेले आहेत तर ट्रेल सोडलेले आहेत. ओके, पुढे बघा, at a stone's throw. At a stone's throw बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारतात. बघा, at a very short distance म्हणजे अगदी थोड्या अंतरावरती. स्टोन्स थ्रो म्हणजेच काय तर अगदी कमी अंतरावरती तुमचा दगड जाईल किंवा तुम्ही एखादा मारलेला दगड आहे तो दगडाची जी क्षमता आहे, त्याची लांबी आहे, त्या लांबीपर्यंत म्हणजेच at a stone's throw. Example बघा, the high school is just at a stone's throw from his house. बघा, the high school जी शाळा आहे ना, is just at a stone's throw from his house. हा मुलगा आहे, हा मुलगा बघा हसत हसत शाळेत जाते आणि बाजूला शाळा आहे, तर हा हसत हसत शाळेत जातो आणि तो म्हणतोय की अगदी कमी अंतरावरती माझी शाळा आहे, मला इतर मुलांसारखं बसमध्ये अर्धा अर्धा एक एक तास बसून शाळेमध्ये जायची गरज नाही, म्हणजे माझी शाळा एकदम दगड फेकण्याच्या अंतरावरती आहे, म्हणजेच at a stone's throw. Okay, चला पुढे बघा, बायस, बायस म्हणायचं याला. बायसचा अर्थ बघा, असे शब्द अवघड विचारतात. टू इन्फ्लुएन्स समबडी समथिंग. बघा इन्फ्लुएन्स, इन्फ्लुएन्सचा अर्थ होतोय प्रभाव टाकणे, कुणावर तरी किंवा कशावर तरी प्रभाव टाकणे. एस्पेशली अनफेअरली, बघा फेअरली म्हणजे योग्य पद्धतीने, अनफेअर अयोग्य पद्धतीने एखाद्यावरती प्रभाव टाकणे. To give an advantage to one group, एखाद्या विशिष्ट ग्रुपला, एखाद्या विशिष्ट समूहाला त्याचा ॲडव्हान्टेज, फायदा होईल या पद्धतीने त्याला बायस करणे, पक्षपात करणं. बघा पक्षपात करून एखाद्या व्यक्तीस किंवा गोष्टीवर प्रभाव पाडणे, एखाद्या गटाला झुकते माप देणे, त्याला पक्षपातीपणा करणे, त्याला बायस असं म्हणायचं. समजा दोन गट आहेत, त्या दोन गटामध्ये तुम्ही अध्यक्ष आहात आणि तुम्ही अध्यक्ष असताना तुमच्या समोर दोन पार्टी आहेत, तर त्या दोन्ही पार्टीला तुम्हाला समान मत किंवा त्यांना समान अधिकारानुसार त्यांच्याशी योग्य प्रकारची वागणूक दिली पाहिजे. परंतु त्या समोरच्या जे दोन गट आहेत त्या गटांविषयी तुमच्या मनामध्ये वाईट भावना आहेत, म्हणून तुम्ही एका गटाला झुकतं माप देतायत, म्हणजेच काय करतायत तुम्ही बायसपणा करतायत, पक्षपातीपणा करतायत, एकाच व्यक्तीकडे एकाच गटाकडे फोकस करतायत, दुसऱ्याकडे दुर्लक्ष करताय, म्हणजे बायस करणं. बघा good newspaper should not be bias towards a particular politician party. आता बघा ही डेमोक्रेसी आहे, डेमोक्रेसीचे चार स्तंभ आहेत आणि हा न्यूजपेपर, हा जो न्यूजपेपर आपला डेमोक्रेसी स्तंभ आहे ना तो घसरलेला आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये घसरलेला आहे. म्हणजेच काय तर बघा ते कुठल्या तरी एका विशिष्ट पार्टीविषयीच त्यांच्या न्यूज चॅनलवरती बोलतात, म्हणजेच काय करायलेत ते बायसपणा करायलेत, एकाच पार्टीविषयी त्यांच्या न्यूज चॅनलवर बातम्या दाखवतात. ओके, आणि एका पार्टीविषयी सगळ्या निगेटिव्ह बातम्या, म्हणजेच न्यूज चॅनलवाले काय करायलेत, बायसपणा करायलेत, पक्षपातीपणा. बघा गुड न्यूज पेपर, चांगले जे वर्तमानपत्र आहेत त्या वर्तमानपत्रांनी should not be bias, त्यांनी पक्षपातीपणा करायला नाही पाहिजे टुवर्ड्स पर्टिक्युलर पॉलिटिकल पार्टी, एका विशिष्ट पार्टी पर्टिक्युलर एका विशिष्ट राजकीय पार्टीकडे त्यांनी त्यांचं झुकतं माप दाखवलं नाही पाहिजे. तर चांगल्या पेपरवाल्यांनी सर्वांना समानतेची वागणूक दिली पाहिजे. म्हणजे डेमोक्रेसीचे चारही स्तंभ काय झाले ते स्टेबल राहिले पाहिजे, सर्वांना समानता दिली पाहिजे. पुढे बघा रॅन्डम, रॅन्डम शब्द बऱ्याच वेळा तुम्ही ऐकला, रॅन्डमली म्हणजे happening done or chosen by chance rather than according to a plan or pattern. बघा हॅपनिंग घडणं, डन पूर्ण करणे, चुजन एखादी गोष्ट निवडणं, बाय अ चान्स म्हणजे योगायोगाने एखादी गोष्ट निवडणं, त्याला म्हणायचं रॅन्डमली चूज करणं. आता समजा वर्गामध्ये काही मुलं आहेत आणि रॅन्डमली कुणाला म्हणलं बाबा तू उभं टाक आणि मला या प्रश्नाचा आन्सर दे, म्हणजेच काय रॅन्डमली प्रश्न विचारलाय, rather than according to a plan or pattern, कोणताही उद्देश नव्हता तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रश्न विचारलाय, रॅन्डमली विचारलाय, त्याला आपण म्हणूया सहजगत्या घडलेला, उद्देश नसताना घडलेला, त्याला रॅन्डम असं म्हणायचं. ओके, बघा आता The interviews were given to a random sample of student. बघा, the interviews were given, interview देण्यात आले. Okay, random sample of students म्हणजेच बघा या चित्रामध्ये बघू शकता हे जे मुलं आहेत बघा, तर या व्यक्तीला रँडमली क्वेश्चन विचारलाय, म्हणजे असं ठरवलं नाही की कोणत्या व्यक्तीला इंटरव्ह्यूला बोलायचं, तर कुठल्याही व्यक्तीला रँडमली त्यांनी बोलवलेलं आहे. ओके, पुढे बघा आता अव्हेन्यू, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे अव्हेन्यू. आता अव्हेन्यूचा अर्थ बघा, a street often a wide one in a city or town. बघा अ स्ट्रीट म्हणजे असा रस्ता, ऑफन अ वाईड वन असा रस्ता जो रुंद आहे, इन अ सिटी शहरामधला किंवा तालुक्यामधला जो रस्ता त्याला म्हणूया दुतर्फा झाडे असलेला रस्ता, त्याला आपण अव्हेन्यू असं म्हणायचं. ओके, दुतर्फा झाडे असलेला रस्ता. या चित्रामध्ये पाहू शकता बाजूला झाडे आहेत, इकडे पण झाडे आहेत आणि मधून रस्ता, त्याला तुम्ही अव्हेन्यू म्हणू शकता. इथे पण पाहू शकता बाजूला झाडे आहेत आणि मध्ये रस्ता आहे, त्याला अव्हेन्यू असं म्हणायचं. बघा, we walk down a broad avenue lined with trees. बघा we walk down, आम्ही चालत गेलो, a broad avenue lined with trees म्हणजे या झाडांच्या सोबतच आम्ही त्या रस्त्याच्या मधोमध चालत गेलो, म्हणजे त्या रस्त्याला अव्हेन्यू असं म्हणायचं. ओके, चला पुढे बघा, promenade, one word substitution, याचा अर्थ काय होतो बघा, a wide path where people walk beside the sea in a town on the street. बघा रस्त्याच्या मधोमध जात आहे त्याला अव्हेन्यू म्हणतायत, आणि प्रोमेनेड यालाच अर्थ काय होतो बघा, वाईड पाथ असा अरुंद रस्ता, फेअर म्हणजे जेथे people walk beside the sea. बघा सी, सी म्हणजेच काय तर समुद्राच्या बाजूने लोक चालत जातात. बघा शहरातील समुद्र किनाऱ्यावरचा लोकांना हिंडण्यासाठी असणारा रुंद रस्ता असतो त्याला म्हणायचं प्रोमेनेड. आता चित्रामध्ये बघू शकता हा पूर्ण मुंबईचा समुद्र, आपण म्हणूया नरिमन पॉइंटचा रस्ता आहे, आणि या नरिमन पॉइंटला हे दगड आहेत आणि इथे बाजूला त्या पदचारी म्हणजे लोकांना पायी पायी जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याला म्हणायचं प्रॉमेनेड. ओके, परीक्षेमध्ये तुम्हाला काय असणार आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला या प्रकारचं प्रोमेनेड विचारतील, त्याचा मिनिंग सांगा म्हणतील, मग त्यावेळेला तुम्हाला हा मिनिंग सांगायचा, किंवा या रस्त्याला काय म्हणतात असं सुद्धा विचारतील, मग त्यावेळेला प्रोमेनेड असं लिहायचं. बघा we strolled along on the promenade eating ice cream. बघा we stroll, स्ट्रोलचा अर्थ होतो रमत गमत फिरणे. बघा we stroll, आम्ही रमत गमत फिरलो, along on the promenade eating ice cream. बघा इथे कोणतरी दोन व्यक्ती आहेत बघा, आईस्क्रीम खात खात ते रस्त्याच्या म्हणजे समुद्राच्या बाजूला जो रस्ता आहे त्या रस्त्याने काय आईस्क्रीम खात खात गेले, म्हणजेच काय प्रोमोनेडने गेले. ओके, पुढे बघा caught red handed. Caught red handed याचा अर्थ बघा to discover someone while they are doing something bad or illegal. बघा टू डिस्कवर समवन, डिस्कवर म्हणजे शोधणे, कुणाला तरी शोधणे किंवा सापडणं. They are doing something bad or illegal म्हणजे एखादा व्यक्ती काहीतरी वाईट किंवा बेकायदेशीर करत असताना त्याला पकडणे. इलिगल बेकायदेशीर कृत्य म्हणजे गुन्हा करत असताना त्याला पकडणं, त्याला म्हणूया कॉट रेड हँडेड. बघा The man was caught red handed in robbery. Robbery म्हणजे चोरी करणं. ओके, हा माणूस बघा चोरी करताना या व्यक्तीला या दोन पोलिसांनी रेड हँडेड म्हणजेच काय, तर गुन्ह्याच्या प्रत्यक्ष ठिकाणी त्याला चोरी करताना पकडलंय, म्हणजेच कॉट रेड हँडेड. ओके, परीक्षेमध्ये मन विचारतात, त्याचा मिनिंग सांगा म्हणतात, मग त्यावेळेला हा मिनिंग. पुढे बघा स्पॉइल. स्पॉइलचा अर्थ काय होतो? स्पॉइलचा अर्थ होतो to change something good into something bad, unpleasant, useless etcetera, to ruin something. बघा, टू चेंज समथिंग, एखादी गोष्ट बदलणं, एखादी गोष्ट चांगली गोष्ट आहे तिला समथिंग बॅड, चांगल्या गोष्टीला वाईट याच्यामध्ये बदलणं, अनप्लिझंट आनंददायी नसलेला, युजलेस त्या गोष्टीला निरर्थक बनवलं, त्या गोष्टीला रुइन करणं, त्याला खराब करणं, त्याला म्हणायचं स्पॉइल करणं. एखादी गोष्ट वाईट किंवा तापदायक, निरुपयोगी वगैरे करणं किंवा एखाद्या गोष्टीचा नाश करणं, ती गोष्ट बिघडवणं, खराब करणं, त्याला बोरा करणं किंवा आपण त्याला म्हणूया खराब करणं. बऱ्याच वेळा आपण म्हणतो don't spoil our discussion, आमची जी चर्चा आहे ना त्या चर्चेला तू स्पॉइल करू नको, म्हणजेच काय, खराब करू नको. बघा, too many cooks spoil the broth. म्हणे बघा ही too many cooks spoil the broth. या ब्रोथचा अर्थ होतो हे बघा, ब्रोथ म्हणजेच काय, तर आपण म्हणूया एक जेवणाचा रस्सा वगैरे असतो ना, त्याला ब्रोथ असं म्हणतोय की नाही, या प्रकारचं. आता बघा हे सगळे खूप सारे कुक आहेत आणि येथे एक त्यांच्यासमोर एक पातेले आणि काहीतरी भाजी बनवायला. आता असंख्य सारे कुक म्हणजे एक किंवा दोन कुक असते तर त्यांनी छान पद्धतीने जेवण बनवलं असतं, परंतु असंख्य कुक असल्यामुळे एक म्हणतोय याच्यामध्ये मीठ कमी झालं, एक म्हणतोय तिखट कमी झालं, एक म्हणतोय हळद कमी झालं, मसाला कमी झाला. म्हणजेच काय, हे सगळे लोक मिळून या जेवणाला काय करत आहेत, स्पॉइल करत आहेत, खराब करत आहेत. पुढे बघा होर्ड. या होर्डचा अर्थ काय होतो बघा, to collect and often hide away supply of. बघा कलेक्ट गोळा करणं, often hide away a supply of म्हणजेच काय, एखादी गोष्ट हाईड करणं, लपून ठेवणं, गोळा करून ठेवणं, साठवणं किंवा वस्तूंच्या पुरवठ्याअभावी केलेला जो गुप्त साठा असतो त्याला होर्ड असं म्हणायचं. बघा he kept a little hoard of chocolate in his top drawer. बघा he kept little hoard of chocolate. हा मुलगा आहे बघा, एक मुलगा आहे, त्या मुलानं काय केलं, सगळे चॉकलेट त्याने होर्ड केलं, म्हणजेच काय, जमा केले, गोळा केले. मग चॉकलेटचा साठा कुणीतरी मुलगा आहे त्यांनी जमा केले, त्याला होर्ड असं म्हणायचं. चला पुढे बघा to be all ears. To be all ears बघा इडियम आहे, to be waiting eagerly to hear about something. बघा to be waiting eagerly, waiting म्हणजेच काय, वाट पाहणं, इगरली उत्सुकपणे, आहे का नाही, waiting eagerly to hear about something, hear ऐकणे, आहे का नाही, काहीतरी ऐकण्यासाठी आतुरतेनं वाट पाहणं म्हणजे तुमचे सगळे कान त्या गोष्टीकडे लावणं, त्याला म्हणूया to be all ears. Okay बघा kids in my class were all ears when I was telling them the story. बघा किड्स इन my class, आता ही महिला आहे बघा, मुलांना शिकवते, मग ती काय म्हणते बघा, Kids in my class, माझ्या वर्गातले जे मुलं आहेत सगळे, वर ऑल इयर्स, सगळ्यांचे कान माझ्याकडे असतात. कशामुळे? When I was telling them the story, जेव्हा जेव्हा मी या मुलांना स्टोरी सांगते, गोष्ट सांगते, त्यावेळेला या मुलांचे कान माझ्याकडे असतात. म्हणजेच काय? टू बी ऑल इयर्स, सगळी गोष्ट लक्षपूर्वक ऐकतात. ओके, चला मित्रांनो, आजची vocabulary संपली. सर्वात महत्त्वाचा आपला online English speaking course start झालेला आहे. 30 दिवसाचा कोर्स असेल. यामध्ये English communication skill, vocabulary building, basic advance English grammar, practice exercises, group discussion सर्व काय होणार आहे. त्याची फीस आहे 599 रुपीज. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर 8208253845 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. Thank you for attending this session.